हरी नर्मदे हर. तर आज आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आता सकाळचे वाजलेले आहे सहा आणि आम्ही निघालेलो आहोत बिलगाव या बिलगाव या ठिकाणावरून. तर आज पण चढ उताराचा प्रवास असणार आहे आणि अजूनपर्यंत आम्ही शुलपाणी जंगलात आहोत. तर आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. तर बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. समोर इथे एक दुकान आहे आणि परिक्रमावासियांना इथे चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे. सकाळचे आता साडेसहा पावणे सात झालेले आहे आणि आम्ही डोंगरांच्या यामधून चाललेलो आहोत. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. समोर परिक्रमावासी चाललेले आहेत. तर आम्हाला आता हा संपूर्ण मोठा जो डोंगर दिसत आहे तो चढायचा आहे आणि आता डोंगराला सुरुवात होणार आहे. तर आज आहे एकादशी. तर इथे काय उपवासाचं भेटते का ते बघू. इथून चिप्स घेतलेले आहेत परिक्रमावासियांनी खायला आज उपवासाचे आणि निघतोय आम्ही आता पुढच्या मार्गाला, डोंगर चढायचा आहे. तर आम्ही आता आलेलो आहोत बोरी या ठिकाणी. तर हे या ठिकाणी देमशाजी बोलजी पावरा हे सेवा देतात. ते परिक्रमावासियांना चाय प्रसादीसाठी थांबवलेलं आहे आणि काळा चहा चुलीवरती गरमागरम बनत आहे.
बरं झालं, चला.
उंच असा हा डोंगर आहे आणि सकाळपासून सगळे चढाव आहेत. परिक्रमावासी दब दमून गेलेले आहेत. पाठीमागे जर बघितले तर मोठी पहाडी आहे. दम लागलाय का? रेंज गेली पायांची चालून. मी नंदुरबार मध्ये आता प्रवेश केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये आहोत. तर आम्हाला ही आमची लाल परी आपल्या महाराष्ट्राची भेटलेली आहे बघा. छान वाटलं लाल परी बघून. थोडस पुढे आलो तर ही आम्हाला वस्ती लागलेली आहे. आणि इकडे मका बघा कसा वाळवायला ठेवलेला आहे, मकाची कणस. आणि इथली ही घरं आहेत. नर्मदे हर मैया. परिक्रमावासी. शुलपाणी झाडीतली हे नंदुरबार जिल्ह्यातलं धडगाव तालुक्यामध्ये ही बस आहे, एक छोटीशी जीप गाडी आहे. आता थोड्याच वेळात बघा अशा जीप फुल भरून निघतील की एका जीपमध्ये पन्नास पन्नास जण लोक असतात. कारण इकडं गाड्यांचं साधनही नाही. एक दोन एसट्या येतात तो पण दिवसातून एकदा दोनदा.
हे आदिवासी भागातली बघा घर आहेत. महाराष्ट्रातला सगळ्यात गरीब जिल्हा आहे हा नंदुरबार. नर्मदे हर.
नर्मदे हा.
दमल्या का डोंगर चढून?
दमलो तर खरी.
दमल्या?
दमता येणार, मजाही वाटते ना तितकी नवीन.
ही बारकी मैया शेळ्या चरायला घेऊन चाललेली आहे आणि जात असताना तिच्या हातात ही भाकरी आणि भाजी आहे बघा. ह्या बकऱ्या. नर्मदे हर. जेवण करत करत चालली बकऱ्या वळायला. रस्त्याने चाललो होतो तर या मैयाने आम्हाला हाक मारली आणि आम्ही यांच्या घरी थांबलो. तर आज एकादशी आहे, तर या ज्यांना एकादशी नाही करायची तर त्यांच्यासाठी या मैया भोजन प्रसादी बनवत आहे. आणि आमच्या शिल्पा मैया बघा मस्तपैकी उकडलेल्या शेंगा खातात तुरीच्या. हे त्यांचं घर आहे. घर बघा खूप सुंदर आहे, आतमध्ये मोठं घर आहे. तिकडे त्यांचं किचन आहे. इकडे बसलेले आहेत आपले बाबाजी. इकडे त्या माताजींचा मुलगा आहे आणि त्यांच्या घरातली ही किचनची रॅक आहे. इकडे आहे खाट आणि किराणा दुकान. जे किराणा दुकानातून सामान आणलं तर ते ह्याच्यात ते टाकून ठेवतात. आता ह्याला काय म्हणतात ते मला माहित नाही. इकडे आहे लसूण, हा कणगी.
कणगी कणगी म्हणतात त्याला.
इकडे आहे त्यांची साड्यांचं ते कपाट.
उरतीन लताची उरतीन दाखवली का?
इकडे गोटा आहे आणि इकडे ते बाबाजी आहेत, शेंगा फोडतायत ते. इकडे मैया जी आहेत मक्याच्या पिठाच्या भाकरी बनवतायत परिक्रमावासियांसाठी. नर्मदे हर मैया. इधर लोग रुकते परिक्रमावासी रात को?
हाँ, रुकते हैं ना. हाँ.
क्या खिलाते हो आप उनको?
भाकर काही.
रोज थांबतात?
हाँ, रोज थांबतात.
किती थांबतात रोज?
चार पाच बी थांबतात, दस अकरा बारा बी थांबतात.
रात्री थांबले होते किती?
हां हां आज नाही.
रात्री किती थांबले होते कल रात?
तीन चार वाजता थांबले.
हा, मग तुम्हाला कोणाकडून पैसे वगैरे भेटतात का का नाही? का तुम्ही स्वतःहून देता खर्च?
नाही, स्वतःहून देत.
बघा कोणाचाही काही सपोर्ट न भेटता हे स्वतःहून सेवा देण्याचं काम करतात. पण आम्ही यांच्या घरी थांबलोय, आमचं कर्तव्य आहे एखाद्याचं खाणं म्हणजे तिथं काहीतरी देणं. तर आम्ही काही यांना फुल फुलाची पाकळी काहीतरी इथे देऊ. तर मैयाच्या भाकरी होत आहेत तोपर्यंत आम्ही इकडे पूजा चालू आहे, ती पूजा करून घेतो. माताजींनी केलेल्या आहेत मक्काच्या पिठाच्या भाकरी मस्तपैकी. खाऊ वाटते पण आज एकादशी आहे, त्यांचं बनवणं चालू आहे.
आम्हाला शेंगा भाजल्या.
आणि इकडे शिल्पामयी आहेत, त्या आता शेंगदाण्याच्या आमटी करणार आहे.
आमटी.
त्याला मराठीत काय भाषा आहे, गावठी भाषेत शब्द
शेंगदाण्याचं बेसन.
पिठलं बेसन, शेंगदाण्याचं बेसन.
शेंगदाण्याचं बेसन.
पिठलं खळगुट.
हा.
तिकडे मावशी भाजतायत भाकरी.
तुमचं शेंगा
भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि आमच्या गवारे मैया आहेत त्या भाजत आहेत. आणि इकडे शिल्पा मावशी आहेत त्या शेंगदाण्याचा
काकाई मस्त खाल्ली असते ना. हा.
हा, खाल्ले असते, खाल्ली तर अर्धी.
कुटकुटतायत. आणि इकडे रुपाली मैया आणि काकी शेंगदाणे खात आहेत भाजलेले. आणि पाटील बाबा बसलेत मोबाईल बघत. या आहे तिथल्या घरच्या ओनर.
चांगली राहिली, चांगली राहिली. पा हे पातील घे, त्याच्यात मग टाकते. मिरची आहे का बाळा ह्याला? काय
आमची कपडे बघा किती मळालीत, कारण शुलपाणी जंगलामध्ये खूप लांब लांब पर्यंत पाणी आहे.
शिल्पा याची दाखव जास्त.
आणि हे बघा शिल्पा मैयाची कपडे, कारण कसं असतं पाणी जंगलामध्ये एकतर पाणी आहे पण लांब लांब पर्यंत पाणी आणावं लागतं आणि त्यात ते एक एक दिवस दोन दोन दिवस एक एक ड्रेस घालायला लागतो.
इकडं वा वरती.
घरी थोडं जरी मळालं तर लगेच आपण काढून टाकतो. कुठं बाहेर जरी फिरायला गेलो घरी आलं की लगेच चेंज करतो.
असे मळाल्यात आमचे
पण आता आहे त्या परिस्थितीत राहतो. बघा सगळ्यांची कपडे मळालेत, कोणाच असं फ्रेश नाहीये कपड्यांच्या बाबतीत.
सगळे खराब झालेत आमचे कपडे.
पातील.
भोजन प्रसादीसाठी परिक्रमावासी बसलेले आहेत. इकडे आहेत बाबाजी, तिकडे आहेत दुसरे बाबाजी. आणि शिल्पामाई वाढत आहे. मस्त चुरून खाणार आता,
आता ही चुरायची भाकरी.
हो, हे ह्या टाका.
मस्त पैकी खाणार आहेत आता. बघा चुरली भाकर तिकडे शिल्पामाईनी. चला नर्मदे हर.
नर्मदे हर.
परिक्रमावासियांनी तिथे भोजन प्रसादी केली आणि आम्ही पुढे आलो. आज आहे एकादशी, तर हे पूर्ण जंगल आहे, कुठे खिचडी वगैरे आश्रममध्ये नाहीये, खिचडी भेटणार नाही. तर एक पेरूवाला दादा बसला होता, आम्ही त्याच्याकडून आता पेरू घेतलेले आहेत. रस्त्याने चालता चालताच पेरू खातो आणि निघतो पुढे. आम्ही आता राजबर्डी गावामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी घनकचऱ्याचं व्यवस्थापनासाठी हा शेड केलेला आहे. इकडे पुढे शाळा आहे. स्मार्ट विलेज म्हणून दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस मध्ये या गावाला पुरस्कार दिला होता. समोर आहे तिकडे हॉस्पिटल.
हॉस्पिटल आहे का इथं?
हो, किती मोठं आहे बघा.
मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ टाकला होता याच बिलगाव ते धडगाव पर्यंतचा, की आज पूर्ण दिवसभर जेवण नाही भेटलं. आणि तसंच आजही आमच्या बाबतीत तसंच घडतंय की जवळजवळ आम्ही सकाळपासून निघलोय, तर आम्ही चिप्स खा, कुठं खाय काय खा, पेरू घेतले, एक दोन फोडी खाल्ले, पण कसं जेवण ते जेवण असतं. म्हणजे खिचडी का होईना किंवा भगर जरी खाल्ली तरी ते पोटाला आधार असतो. पण याही वर्षी भोजन प्रसादी नाही भेटली. तर इथे एक समोर चहाचं दुकान होतं मागच्या वर्षी, तर कोणीतरी अन्नक्षेत्र ओपन केलेलं आहे, खोललेलं आहे. तर बघू आता इथं जर भेटलं काहीतरी खायला, तेवढा पोटाला आधार होईल. तर समोर अन्नक्षेत्र आहे, इथे जातोय आम्ही. नर्मदे हर.
ह्यांना सगळ्यांना
नर्मदे हर. तर हे शेलकोईचं अन्नक्षेत्र आहे. तर या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी वीस तारखेपर्यंतच सेवा असणार आहे. जर कोणाला या अन्नक्षेत्राला स्वइच्छेनं काही सेवा द्यायची असेल तर संदीप महाराज संदीप महाराज सांगळे आहेत, तर ते या ठिकाणी सेवा देतात स्वखर्चाने. तर कोणाला या ठिकाणी अन्नदान करायचं असेल तर हा महाराजांचा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना नक्की काहीतरी मदत करू शकता. मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि फलोहारासाठी खिचडीसाठी सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. आणि आज आहे मिरची, केळी आणि साबुदाण्याची खिचडी. परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहेत. साबुदाण्याची खिचडी खाल्ली आणि आम्ही इथं आश्रमात बसलेलो आहोत. परिक्रमावासी बघा इथे मंडप टाकलेला आहे, आराम करतायत, काय बसलेत. मी तिथून निघल्यापासून दोन अडीच किलोमीटर पुढे आलो आणि इथे एक दुकान आहे आणि बसायला बाकडाही होता, सावली होती, त्याच्यामुळे इथे बसलेलो आहोत. थोडा वेळ बसून परत पुढे निघणार आहोत. परिक्रमावासी बाग हे बाकड्यावर बसलेत. त्यावेळी आम्ही विश्रांती केली केली आणि आता पुढच्या मार्गाकडे निघालेलो आहोत. तर धडगावचं जे आश्रम आहे ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि आता वाजलेले आहेत तीन. तर एक तासात जाऊन आम्ही तिथे थोडीशी विश्रांती करणार आहोत. तर चला निघूया. ज्याचा आश्रम जे आहे ते जवळ आलेला आहे आणि इथे एक पाठीमागे किराणा दुकान लागलेलं आहे. तर कोणी रिन साबण, कोणी निरमा पावडर घेतलेला आहे, कारण कपडे खूप मळालेले आहेत, मी मागाशी दाखवली. तर त्याच्यासाठी ते दुकानातून घेत आहे सामान. दुकानातून आम्ही पाठीमागून सामान घेतलं आणि आता पुढे निघालो आश्रमाकडे. आश्रम आहे आम्हाला एक अर्धा किलोमीटर अंतरावरती, तर चला निघूयात. आता धनाजे गावामध्ये आलेलो आहोत आणि हे आहे धनाजे गाव.
आम्ही आता आलेलो आहोत आश्रमाच्या जवळ आणि शंकर नर्मदा आश्रम आहे हे धानाजेचं, ज्याला धडगावचा आश्रमही म्हणून ओळखलं जातं. आताच आम्ही आश्रमात प्रवेश केलेला आहे. आश्रमाच्या आतील परिसर आहे सगळा. दरवर्षी आम्ही या ठिकाणी थांबत असतो. आम्ही आल्यानंतर मग अशी बॅग ठेवली, फ्रेश झालो, आरती घेतली. आता बाकीच्या आरती करतायत. परिक्रमावासी वाढल्या कारणाने कोणी मंदिरात आसन टाकले, कोणी इकडे आसन टाकले. परिक्रमावासियांनी इथे बाहेरच आसन लावलेलं आहे. हे झाड आहे आंब्याचं, या झाडाखाली वट आहे, या वट्यावरही आसन लावलेलं आहे. आणि इकडे ही कुटिया आहे छोटीशी, मोठी कुटिया आहे, त्या कुटियामध्ये आम्ही आसन लावलेलं आहे. इकडे आहे परिक्रमावासियांसाठी वॉशरूम, टॉयलेट, आंघोळीचं बाथरूम आणि पाण्यासाठी पिण्यासाठी इकडे नळ आहे.
झोपण्याऐवजी मध्ये चांगली व्यवस्था झाली हे सर्वात महत्वाचं.
ओढा मुक्तीचा चॅनलचे आपले सानप महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखत आहे. नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर, नर्मदे हर, माई नर्मदे हर.
नर्मदे हर. ही आहे कुटिया. तर या कुटियाच्या आतमध्ये सगळ्यांनी आसन लावलेलं आहे आणि ओढा मुक्तीच्या चॅनलवरती आजी फेमस झालेलं आहे. आजीचं नाव आहे
लीलाबाई सोनार.
आणि यांना लाडाने सगळे डिंपल आजी म्हणतात. परिक्रमावासियांनी इकडे आसन लावलेलं आहे. थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे सगळेजण जागा ऍडजस्ट करून झोपलेले आहेत. आणि या आहे आपल्या कानूर मेसाईच्या मुक्ताबाई घोलप, या आजी खूप व्हायरल झाल्यात. जसे ओढा मुक्तीच्या चॅनलवर ही डिंपल आजी फेमस झाली. इकडे पण परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. भेटलं का तुमच्या आजी? तुमची ह्यांच्या आजी भेटल्या का? इकडे आमच्या शिल्पा मावशी आहेत, त्या फोनवरती बोलत आहेत. इकडे आमच्या मातोश्री आणि आमच्या लाडक्या गवळण मावशी आणि इकडे रुपाली मैया यांची भोजन प्रसादीसाठी मदत चालू आहे. या दोन मैया आहेत तिथल्या गावातल्या, त्यांचा स्वयंपाक चालू आहे. आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीची चपाती आहे बघा. मी पण सेवा करून गेले, माझ्या हात पिठाचे आहेत बघा आता.
असा आपले बाबाजी आहेत, सांगवीचे पुण्यातले चिखले चिखले बाबाजी आहेत, यांना तुम्ही तर माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर बाबाजी पण काही ना काहीतरी सेवा करत राहतात आश्रमामध्ये. नर्मदे हर बाबाजी, कसा आहे शुलपाणीचा आनंद?
नर्मदे हर. हा मस्त आहे एकदम,
हा चालेल.
आनंदी आनंद आहे.
परी नर्मदे हर. हे नाशिकचे पाचोरकर बाबा आहेत. तर यांचं वय आहे आता सिक्स्टी फाय आणि एवढ्या वयातही त्यांनी खप्परमाल डोंगर उतरलेला आहे. तर बाबांना आपण त्यांचा शुलपाणीचा अनुभव विचारूयात.
अहो लय अवघड ते. पाय पाय ठेवायला जागा नाही, खाली उतरलं, पाय हात हात टेकून उतरलं खाली.
कसा होता डोंगरवरती चढायला?
अरे खूप उंच होता डोंगर. खाली पाहिलं तर बा देव वाटायचं खाली.
तरी पण चढले, काय त्रास पायांना?
चढलं तरी जरा पाय दुखू राहिलेले हां, दुखतं ना.
आता दुखतायत. मग तुम्ही रोडने आले का डोंगराने?
डोंगरानं चाललो वर.
पण वय झालं तरी माणूस करू शकतो, काही त्रास होत नाही.
हां हां, करू शकतो. हिंमत हिंमत असेल तर करू शकतो.
हिंमत, हा बरोबर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर परिक्रमेत चालत असताना परिक्रमावासियांचे कप कपडे फाडतात, मळतात, तर मग मार्केटला जाणं शक्य नसतं. आपण ज्या परिक्रमेच्या वाटेवरून चालतो त्या वाटेवरती दुकानं नसतात, म्हणून इथे कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट जे दुकानदार आहेत दादा ते आलेले आहेत आणि परिक्रमावासी या ठिकाणावरून कपडे घेत आहेत. कोणाला पॅन्ट लागते, कोणाला टॉप लागतो, कोणाला ओढणी लागते. एकादशीच्या फराळासाठी पंगत बसलेली आहे आणि खूप जास्त थंडी वाढलेली आहे. परिक्रमावासी बघा, सगळे परिक्रमावासी आहेत, ते हरे राम कृष्ण नामाचा जप करत आहेत.